गजानन भाऊ तौर यांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झालेली आहे, ही कधीच भरून निघणार नाही. गजानन भाऊ तौर यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. आणि गजानन भाऊ तौर यांच्या जाण्याने त्यांच्या मित्र कंपनीच्या मनाच्या काय भावना आहेत, ही एका रचनेतून मी मांडण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाचं मन काय म्हणत आहे बघा. <clears throat> नियतीने साधला हा असा कसा डाव रे, नियतीने साधला हा असा कसा डाव रे, गजू भाऊ कोठे आहे देवा तूच दाव रे, गजू भाऊ कोठे आहे देवा तूच दाव रे. प्रत्येकाचं मन म्हणत आहे, कोठे शोधू भाऊ माझा, कोठे शोधू भाऊ माझा, असा कसा सोडून गेला, न सांगता का रे भाऊ, न सांगता का रे भाऊ, मन माझ मोडून गेला. जरी गेले शरीर तुझे अमर झाले नाव रे, जरी गेले शरीर तुझे अमर झाले नाव रे, गजू भाऊ कोठे आहे देवा तूच दाव रे. प्रत्येक रामनवमीला गजूभाऊची आठवण आम्हाला येणार आहे, कारण तिथं गजूभाऊ दिसणार नाही, म्हणून मी एक कडवं केलेलं आहे. रामनवमीचा सण, रामनवमीचा सण हनुमान हरपला, तुझी प्रगती पाहून, तुझी प्रगती पाहून कोण वैरी रे कोपला. अडी अडचणीत आता कोण घेईल धाव रे, अडी अडचणीत आता कोण घेईल धाव रे, गजू भाऊ कोठे आहे देवा तूच दाव रे. शेवटी वेड मन आहे, आजही मन कुठून तरी एक गाड्यांचा ताफा येईन आणि त्यात गजूभाऊ दिसेल असं वेड मन म्हणतंय, म्हणून मी एक कडवं केलेलं आहे. मन वेड भाऊ माझं, मन वेड भाऊ माझं अजून या वाट पाही, तरुणांच्या गर्दीमध्ये भाऊ माझा दिसत नाही. जो तो घेई प्रेम भावे, gaju Bhau taur हे नाव रे. गजू भाऊ कोठे आहे देवा तूच दाव रे, देवा तूच दाव रे, देवा तूच दाव रे.